एरंडोल येथे अंजनी नदीच्या तीरावर पुरातन महादेवाचे मंदिर येथे महाशिवरात्री मोठ्या उत्साहात आनंदात साजरी करण्यात आली. सकाळी पोलीस उपनिरीक्षक हर्षल कुलकर्णी यांच्या हस्ते सपत्नीक अभिषेक व पूजा करण्यात आली. त्यानंतर बळवंत फाउंडेशन व मांगीलालजी बाफना नेत्रपेढी यांच्यातर्फे नेत्र तपासणी शिबिर अल्पदरात चष्मा वाटप करण्यात आले. यामध्ये दोनशे बत्तीस रुग्णांचे नेत्र तपासणी करण्यात आली. भानुदास येवलेकर, आरोग्य विभाग प्रमुख समाधान चौधरी, नेत्रतज्ञ व योगेश पाठक यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार ए टी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सचिन विस्पुते, नगराध्यक्ष रमेश परदेशी, अशोक चौधरी हे उपस्थित होते. जय भोले ग्रुप फाउंडेशन या सामाजिक संस्थेतर्फे सालाबादाप्रमाणे या वर्षीसुद्धा तीन क्विंटल एकवीस किलो साबुदाणा खिचडीचे वाटप खासदार ए टी पाटील व जय भोले ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांतर्फे भाविक व भक्तांना वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष व लोकनियुक्त नगराध्यक्ष रमेश परदेशी, उपाध्यक्ष नगरसेवक ॲडव्होकेट नितीन महाजन, सेक्रेटरी वसंत चौधरी, अनिल चौधरी, गोपाल पाटील, विठ्ठल आंधळे, दिनेश महाजन, प्रताप चौधरी, प्रकाश शिरोडे, समाधान चौधरी, आबा वंजारी, नरेंद्र शिरोडे, कैलास पाटील, वासुदेव वंजारी, कैलास महाजन व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
त्या निमित्ताने फार पुरातत्व हे महादेवाचं मंदिर आणि सालाबादप्रमाणे या ठिकाणी महाशिवरात्रीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित केला जात असतो. प्रथमतः सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना या महाशिवरात्रीनिमित्त.
एरंडोल शिवसेनेतर्फे मी शुभेच्छा देतो. एरंडोल शहरात महादेव मंदिर ट्रस्ट हे अतिशय जुनं मंदिर आहे आणि या मंदिराच्या ठिकाणी जय भोले ग्रुप एरंडोल, त्यात संजय चौधरी असतील, प्रकाश शिरोडे असतील व अनेक एरंडोलतील एरंडोलमधील प्रतिष्ठित व्यक्ती व नागरिक या ग्रुपमध्ये सहभागी आहेत. या ह्या ग्रुपचा अतिशय.